आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. डिजिटल पेमेंटच्या युगात UPI आणखी एक मोठा बदल घडवण्याच्या तयारीत आहे. UPIवर येणाऱ्या नव्या कर्ज आणि क्रेडिट लाईन सुविधांमुळे ग्राहकांना अधिक सोयीस्कर, स्वस्त आणि लवचिक पर्याय उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे भविष्यात क्रेडिट कार्डची गरज कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नव्या योजनेनुसार UPIच्या माध्यमातून छोटे कर्ज सहज मिळणार असून ठराविक कालावधीपर्यंत त्यावर कोणतेही व्याज आकारले जाणार नाही. बँका आणि National Payments Corporation of India NPCI यांच्यातील चर्चा यशस्वी ठरल्यास ही सुविधा लवकरच सर्वसामान्यांसाठी खुली होऊ शकते. क्रेडिट कार्डप्रमाणेच ग्रेस पिरियड मिळाल्याने ग्राहकांना तात्पुरत्या खर्चासाठी मोठा आधार मिळणार आहे. आत्तापर्यंत UPI credit लाईनवर व्यवहार करताच व्याज लागू होत असल्याने अनेक ग्राहक या सुविधेपासून दूर राहिले होते. मात्र NPCIच्या नव्या प्लॅननुसार आता क्रेडिट कार्डप्रमाणेच ठराविक कालावधीसाठी व्याजमुक्त वापर करता येणार आहे. या कालावधीत रक्कम परतफेड केल्यास कोणतेही अतिरिक्त शुल्क किंवा व्याज द्यावे लागणार नाही. काही बँकांनी ही सुविधा आधीच लागू केली आहे. येस बँकेने UPI credit लाईनवर 45 दिवसांचा विना व्याज कालावधी दिला आहे, तर सूर्योदय स्मॉल फायनान्स बँकेने 30 दिवसांची सवलत उपलब्ध करून दिली आहे. काही प्लॅटफॉर्म FDच्या आधारे क्रेडिट सुविधा, कॅशबॅक आणि व्याजाचे अतिरिक्त फायदे देण्याचे प्रयोग करत आहेत. UPIवर येणाऱ्या या नव्या सुविधांमुळे ग्राहकांना कमी खर्चात अधिक पारदर्शक आणि लवचिक कर्ज पर्याय मिळणार आहेत. परिणामी नजीकच्या भविष्यात क्रेडिट कार्ड कंपन्यांसमोर मोठे आव्हान उभे राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.